अभिमान मराठी, अभिमान मराठी.
नवनिर्माण सेनेचा राजू दादा आगे बढ़ो.
आज Maharashtra नवनिर्माण अ, सेनातर्फे कल्याण शिळफाटा रोडवर एम एम आर डी कडनं जे फलक लावले गेले होते, त्या फलकांवर अक्षरशः हिंदीमध्ये लिहिलं गेलं होतं. Maharashtra आहे, Maharashtra चा अभिमान मराठी, स्वाभिमान मराठी. Maharashtra Maharashtra ची मराठी जपण्यासाठी सर्वांनी आपल्याला सहकार्य केलं पाहिजे आणि जर कोणतीही गोष्ट Maharashtra च्या फलक मराठीमध्ये नसतील तर त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही असंच आंदोलन करू आणि मराठी भाषा जपण्यासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केले त्या मार्गदर्शनानुसार आम्ही प्रत्येक वेळेस हा उग्र आंदोलन करू.
आज मराठी पाट्यासंदर्भात रोडवर अ, जो आंदोलन छेडण्यात आलेलं आहे, कित्येक वर्ष राजसाहेब अ, Maharashtra असलेल्या आस्थापनांना सांगू इच्छितात की Maharashtra त पहिली भाषा कुठल्या प्रायोरिटी दिली जाईल तर ती मराठी आहे. तर इथल्या ज्या एम एम आर डी सारखी मोठी संस्था आहे, त्या संस्थेने या रोडवर, आमच्या काटा शिळफाटा रोडवर जे पा- पाट्या लावलेल्या आहेत त्या हिंदीमध्ये लावलेल्या आहेत. तर आपली संस्कृती जपण्यासाठी आम्ही अ, ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहेत. शेकडो माणसांनी सम जुडलेले आहेत आणि आम्ही या एम एम आर डीला आमच्या मनसेच्या माध्यमातून एक इशारा देतो, जर आपण अशाच प्रकारे जर हिंदी पाट्या जर ठेवल्या तर यापेक्षा जास्त मोठा उग्र आंदोलन छेडण्यात येईल.